लागलेलं आहे हातावर, किती वेळ लागलेला आहे आणि काय त्याच्या मागचा उद्देश आहे, बोला.
माझं नाव मकरंद औदुंबर शेट्टी, मी राहणार केगाव, उत्तर सोलापूर आहे. उत्तर सोलापूरमध्ये मी राहतो. हे काढायला हे जे दादा टॅटू काढायला मी 12 ते सकाळी 12 वाजता टॅटू काढायला तयार झालो, तर संध्याकाळी 7 वाजले, म्हणजे 5 तास तर आरामात टॅटू काढायला गेलेला आहे. दादांसारखा नेता अख्ख्या महाराष्ट्रात कुठेच नाही, कारण दादा जे पहाटे 6 वाजता कामाला लागतात ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत कामच करतात. आणि दादाने जे एखादा निर्णय घेतला तर दादा त्या निर्णयावरती ठाम राहतात. आणि दादाचे जे काम करण्याची पद्धत आहे ते मला खूप आवडलेले आहे. आत्तापर्यंत मी जेवढे माझ्या वयाच्या 26 वर्षात मी जेवढे नेते बघितले आहेत, दादांसारखा निर्णय घेणारा नेता कुठला नाही. एखादा नेता काय करतो की कार्यकर्ता आला की त्याला हा बघू करू, दादाकडे तसं नाही. नाही कार्यकर्ता आला तर डायरेक्टली कॉल घेतात आणि संबंधित अधिकाऱ्याला कॉल लावतात. दादासारखं काम करणारा नेता अख्ख्या महाराष्ट्रात कुठे तुम्हाला भेटणार नाही. आणि मी दादांचा कार्यकर्ता 2021 पासून आहे, 2021 ते 2024 मी सामाजिक काम दादाच्या नेतृत्वाखाली इथे सोलापूरमध्ये करतोय.
तुम्ही किती वर्ष झालं कार्यकर्ता दादा?
माननीय उमेशदादा पाटील असेल, जे आपले संतोषबाबू पवार असेल यांच्या नेतृत्वाखाली.
तुम्ही हे दादाला कळवलं का तुम्ही हातावर काढला?
हो, आम्ही दादांकडे घेऊन तिथं बघित दादापाशी गेलो, पुण्याला दाखवलं. दादा त्यावेळी मला म्हणले ते काढायची काही गरज होती, तू काढायला नाही पाहिजे होते ते. नाही दादा, मी एक तुम्हाला छोटा कार्यकर्ता म्हणून एक गिफ्ट म्हणून ते काढलेलं आहे. तर दादा मला ओरडले, ते काय काढला तो? नाही दादा म्हणलं, एक वाढदिवसानिमित्त मी ते गिफ्ट म्हणून तुम्हाला केलेलं आहे. आई तुळजाभवानी उदंड आयुष्य लागू दादांना वाढदिवसानिमित्त.
मग दादा काय म्हणले, तुझे मिसेसचे काढायचं होतं असं काय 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 म्हणले?
हां, मिसेसचं काढायचं माझं का नाही, तू माझं काढण्यापेक्षा मिसेसचं काढायचं होतं का? माझं प्रेम आहे तुझ्यावर, तुझं माझ्यावर प्रेम आहे हे मला माहीत आहे, पण तू असं काय काढणार म्हणून दादा मला ओरडले. पण ते वडील दादा एक धाक म्हणून तसं ओरडले दादा, असं काय रागान नाही बोलले, असं बोलले ते. मग मी
आता हा टॅटू आयुष्यभर तुमच्या हातावर राहील, काय भावना असतील एकंदरीत?
आयुष्यभर दादा, हो साहेब, मी दादांचा आयुष्यभर कार्यकर्ता म्हणून राहील. आणि मग हे टॅटो मी ज्यावेळी हे जगावरून नाहीसं होईल त्यावेळी ते टॅटो जाईल. त्याच्यामुळे मी दादांचा खंदे समर्थक म्हणून एक कार्यकर्ता म्हणून इथं सोलापूर जिल्ह्यात वावर आहे.
वाढदिवसानिमित्त काय सांगाल?
वाढदिवसानिमित्त दादांना भावी आमदार, दादा भावी मुख्यमंत्री व्हायला पाहिजे हे माझ्या एक छोट्या कार्यकर्त्याचे स्वप्न आहे की दादा मुख्यमंत्री बघायचं आहे आम्हाला दादा.